नमस्कार मंडळी, मी सुबोध, यूट्यूबमध्ये सर्वांचं स्वागत. मी शहरात राहतो, तुम्ही देखील शहरात राहता. पनवेल महानगरपालिकेमध्ये असं एक ठिकाण आहे, तिथे अजूनही शेती केली जाते. म्हणजे शहरामध्ये अजूनही शेती केली जाते, ती कुठे तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला माझ्यासोबत. तर मी मानसरोवर रेल्वे स्टेशनवरून ट्रेन पकडली आहे आणि बाहेर समोर तुम्हाला दिसत आहे नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट दिसत आहे. हे समोर हे तुम्हाला अजूनही बनतं आहे. हे बघा, तुम्ही समोर पाहताय ते नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे. हे बघा, जेव्हा ते ओपन होईल तेव्हा आपण ते व्हिडिओ दाखवणार आहोत, त्यावेळेस आपण तिथे जाणार आहोत. तर पाहत राहा Subodh Kamble YouTube चॅनल. हे बघा, समोर पाहताय तुम्ही नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे. हे बघा, तर आता आपण ट्रेनमधून चाललो आहोत आणि ट्रेनमधूनही शूटिंग करतो आहोत. हे समोर दिसतं आहे नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट बघा. आणि ही इथे आता आपण खारघरला आलो आहोत. तर खारघरपासून सुरुवात होते शेती. बघा, इथं शेती केली जाते, ह्या ठिकाणी पालेभाज्यांची इथे शेती केली जाते. तर मला सांगा, खांडेश्वर, मानसरोवर, खारघर, बेलापूर, सीवूड या ठिकाणी जेही राहतात ते मला सांगा कोण शेती करतात गावाला जाऊन. ह्या कमेंट बॉक्समध्ये मला सांगा की या स्टेशनमधील रहिवासी कोण शेती करतं गावाला. हे बघा, ही शेती आहे पूर्ण, हा संपूर्ण भाग शेतीचा आहे. समोर तुम्ही पाहता पूर्ण भाग भाग हा शेतीचा आहे. हे बघा, इथे शेती केली जाते. हे बघा, इथे शेती केली जाते. आता येणार आहे खारघर रेल्वे स्टेशन. बघा, हे आहे खारघर रेल्वे स्टेशनची शेती. ही समोर समोर बघा पहाड डोंगर देखील दिसतो आहे. हा बघा डोंगर आहे, तर डोंगर जपून ठेवा. हे बघा, शेती अजूनही केली जाते. तर तुम्ही शहरामध्ये राहून देखील गावाला जाऊन शेती करू शकता आणि आपल्या भारत देशाला सुफलाम सुफलाम करू शकता. हे बघा, आपण खारघर रेल्वे स्टेशनला आता आलो आहोत. हे आहे खारघर रेल्वे स्टेशन. आता तुम्ही शेती पाहिली, आता डेव्हलपमेंट पहा. खारघर रेल्वे स्टेशन सोडल्यावरच राईट हँड साईडला तुम्ही बघताय, हे आहे बेलपाडा मेट्रो स्टेशन, जे बेलापूर पे पेंधर लाईनला येतं. हे आहे बेलपाडा मेट्रो रेल्वे स्टेशन. पुढेच आल्यावरती आर बी आय कॉलनी लागते. राईट हँड साईडला डोंगर वगैरे दिसत आहेत, त्या साईडला आर बी आय कॉलनी आहे. ह्या ज्या बिल्डिंग आहेत कदाचित त्या, आणि हे बघा, हे आहे आर बी आय कॉलनीचं मेट्रो स्टेशन. हे आहे आर बी आय कॉलनीचं मेट्रो स्टेशन आणि त्याच्या मागे ज्या बिल्डिंग बनत आहेत त्या कदाचित आर बी आयच्याच क्वार्टर्स असू शकतात. पुढे आल्यावरती हा शेवटला जो रूट जातो आहे बेलापूर टर्मिनस, बेलापूर मेट्रो टर्मिनसला हा रूट जातो आहे. ही बघा दिसते मेट्रो चालली आहे.
ही चालली आहे पेंदरला, तलोजा देखील लागतं मध्ये पेंदरला जाताना. आणि हे समोर पाहता तुम्ही बेलापूर मेट्रो स्टेशन आहे. हे बघा, सुंदर असं बेलापूर मेट्रो स्टेशन बांधलेलं आहे. राईट हँड साईडला कन्स्ट्रक्शन देखील चालू आहे. लेफ्ट साईडला बेलापूर हार्बर लाईनचं बेलापूर मेट्रो स्टेशन आहे. हे समोर पाहता तुम्ही बेलापूर मेट्रो स्टेशन, हे आहे बेलापूरचं मेट्रो स्टेशन. राईट हँड साईडला बेलापूर हार्बर लाईनचं स्टेशन आहे. हे बघा, हे आहे Belapur station. Seawoods Grand Central Mall ला जाण्यासाठी हा एकमेव मार्ग आहे. हा सबवे आहे, इथून खालती यायचं आणि लाईन लागली आहे मॉलमध्ये जायला. काय माहीत कसली एवढी गर्दी झाली आहे. मॉलमध्ये आल्यावर मॉपच खूप वेगळा वाटतो. आता आपण सेकंड फ्लोअरला आलेलो आहोत. नमस्कार मंडळी, मी Subodh Kamble. यूट्यूबमध्ये आणि फेसबुकमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपल्या चॅनलवर म्हणजे यूट्यूबवरती सतराशे पंचवीस इतके सबस्क्रायबर काउंट झालेलं आहे. सर्वांचं अभिनंदन, सर्वांचं स्वागत. सर्वांना आपले व्हिडिओ आवडायला लागलेले आहेत. आज मी आलो आहे seawood grand central मॉलमध्ये मी आणि जाणार आहे कॉपर चिमणीमध्ये. हे बघा, हे कॉपर चिमणीमध्ये करूया एंट्री आतमध्ये कॉपर चिमणीमध्ये. तर हे आहे कॉपर चिमणीचं menu card. Copper Times, vibrant highway connected, monsoon tales, chaat and pakoras. Wow, हे इतकं सारं मिळतं इथे. बघा, हा main menu Copper Chimney, Mister J K Kapoor with Mister Dilip Kumar आणि प्रेम चड्डा, देवानंद. ओके, ही आहे कडक रुमाली. बघा, कडक रुमाली आहे थ्री नाईंटी फाय. तर आज आपण पाहणार आहोत कडक रुमाली. हा आहे कॉपर चिमणीचा वाईब.
हे बघा पास्ताज, वाईन्स, हे पास्ताचे प्रकार कसे बनत आहेत ते इथं सारं इथे मिळेल टॉस्कॅनोमध्ये. पुढे आहे आयरिश हाऊस. हे आहे आयरिश हाऊस. आणि हे कॅन ह्याच्यामध्ये विस्कीज वगैरे ठेवलेले असतात आणि असंच हे ठेवलेले आहे. Seawood grand central मॉलमध्ये नॅशनल इंटरनॅशनल ब्रँड भरपूर आहेत. खाण्यापासून, पिण्यापासून, कपड्यापासून, शूजपासून सर्व काही तुम्हाला seawood grand central मॉलमध्ये पाहायला मिळते. आणखीन इथे कार एक्झिबिशन देखील असतं, म्हणजे कार्स देखील इथे पाहायला मिळतात. सेकंड फ्लोअर आहे हा. हे असे ग्राउंड फ्लोअरला एक्झिबिशन वगैरे ठेवलेले असतात. हे पुढे स्क्रीन आहे ही मोठी ॲडव्हर्टायझिंगसाठी. हा आहे फूड कोर्ट एरिया. सर्व इथे फूड रिलेटेड स्टॉल्स अस आहेत. तर आपल्या यूट्यूब आणि फेसबुक चॅनलसाठी मी नवी मुंबई एरियामधून काही प्रतिनिधी शोधत आहेत. आपल्या चॅनलवरती नवीन नवीन एरियाचे नवीन नवीन एरियाचे अपडेट देण्यासाठी काही मला प्रतिनिधींची गरज आहे. जर कोणी माझी व्हिडिओ पाहत असेल तर त्यांना एक्सपिरियन्स असेल व्हिडिओ बनवण्याचा किंवा यूट्यूबवरती काम करण्याचा, तर त्यांनी मला कमेंट्समध्ये सांगा, मी त्यांच्याशी संपर्क साधेल. आणि प्रत्येक आपण एरियामध्ये जाऊन व्हिडिओ वगैरे बनवू शकतो, कंटेंट वगैरे देऊ शकतो, प्रेक्षकांना आपण नवीन नवीन एरियाची माहिती देऊ शकतो, खूप काही सांगू शकतो. तर कुणालाही इंटरेस्ट असेल तर मला नक्की कमेंट्स करा.